तीव्र आंदोलन, फाशीच्या शिक्षेची मागणी, पोलीस आणि शाळा प्रशासनावर झालेले आरोप, आरोपी अक्षय शिंदेच्या घरच्यांचा दावा, या सगळ्यामुळे गेले आठ दिवस बदलापूर प्रकरण रोज चर्चेत आहे. दररोज या प्रकरणातले नवनवीन आणि धक्कादायक अपडेट्स समोर येत आहेत. हे प्रकरण दडवण्यासाठी संबंधित शाळेकडून प्रयत्न करण्यात आल्याचे आरोप पीडित मुलीच्या घरच्यांकडून केले गेले. आपल्या घराची स्थानिकांनी तोडफोड करून आपल्याला हकलून दिल्याचा दावा आरोपी अक्षय शिंदेच्या घरच्यांनी केला. हे सगळं घडत असतानाच आता शालेय शिक्षण मंत्री Deepak Kesarkar यांनी शाळेबाबत मोठा खुलासा केलाय. शाळेतलं सीसीटीव्ही फुटेज गायब झाल्याची माहिती केसरकर यांनी दिली आहे. मुख्याध्यापिका, वर्गशिक्षिका यांच्यासोबतच दोन महिला सेविकांचा मोठा निष्काळजीपणा झाल्याचंही यावेळी केसरकरांकडून सांगण्यात आलंय. या प्रकरणाची चौकशी करणाऱ्या समितीचा अहवाल मंत्री केसरकरांनी वाचून दाखवला. स्वतः शिक्षण मंत्र्यांनी शाळेतल्या गैरकारभाराची माहिती दिल्यानं ही अत्यंत गंभीर गोष्ट असल्याचं म्हणलं जातंय. त्यामुळं शाळा प्रशासन आता पोलिसांच्या रडारवर आलं असून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. बदलापूर प्रकरणात कोणते नवीन खुलासे करण्यात आले, शिक्षण मंत्री Deepak Kesarkar यांनी दिलेली माहिती काय आहे, शाळा प्रशासन आणि आरोपी अक्षय शिंदेवर काय कारवाई केली गेली याची माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. बदलापूर प्रकरणात गेल्या आठ दिवसात काय काय झालं, कोणते आरोप झाले, कोणते दावे करण्यात आले याची सविस्तर माहिती देणारे व्हिडिओ बोलभिडून केले आहेत. अक्षय गतिमंद असल्याचा त्याच्या घरच्यांचा दावा, त्यानं पंधरा दिवस अत्याचार केल्याची शक्यता वर्तवणारा एस I टीचा अहवाल असे अनेक खुलासे या प्रकरणात समोर आलेत. पण सोमवार सव्वीस ऑगस्टला शालेय शिक्षण मंत्री Deepak Kesarkar यांनी पत्रकार परिषद घेत या प्रकरणातला एक चौकशी अहवाल वाचून दाखवला. मुंबई शिक्षण विभागाचे उपसंचालक संदीप संघवी, महिला बाल हक्क आयोगाच्या अध्यक्षा सुसीबेन शहा यांच्या उपस्थितीत एका नऊ सदस्यीय समितीनं या प्रकरणाची चौकशी केली. या समितीनं आपला चौकशी अहवाल राज्य सरकारकडे सुपूर्द केलाय. हाच अहवाल केसरकर यांनी माध्यमांसमोर सादर केला. दोन महिला सेविकांनी दिलेल्या कामात निष्काळजीपणा केल्याची माहिती या अहवालात देण्यात आली आहे. कामिनी कायकर आणि निर्मला भुरे या दोन महिला सेविकांवर लहान मुलांना वॉशरूमला घेऊन जायची आणि पुन्हा वर्गात सोडण्याची जबाबदारी देण्यात आली होती. पण जेव्हा ही घटना घडली तेव्हा या दोघीही हजर नव्हत्या. त्या जर तिथे असत्या आणि त्यांना नेमून दिलेलं काम त्यांनी केलं असतं तर कदाचित हा प्रकार घडला नसता, असा अंदाज या अहवालात मांडण्यात आल्याचं केसरकर यांनी सांगितलं. हा प्राथमिक अहवाल असून त्यात सांगितलेल्या सूचनांनुसार या प्रकरणाचा तपास पोलीस आणि संबंधित यंत्रणांकडून केला जाईल असं केसरकर यांनी स्पष्ट केलंय. तसंच या दोन्ही महिलांना सहआरोपी करण्याची मागणी शिक्षण विभागाकडून करण्यात आली आहे. पण याचा संपूर्ण निर्णय हा पोलीस आणि गृह विभागाचा असल्यामुळं त्यांनी ही कारवाई करण्याची अपेक्षा केसरकरांनी व्यक्त केली आहे. अत्याचाराची घटना तेरा ऑगस्टला घडली. पीडित मुलीच्या आजी आजोबांनी चौदा ऑगस्टला मुलीच्या वर्गशिक्षिका दीपाली देशपांडे यांना याबाबतची माहिती दिली होती. शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना आठवले यांनाही ही माहिती चौदा तारखेलाच मिळाली होती, पण त्यांनी याबद्दल पोलिसांना माहिती दिली नाही असंही या अहवालात सांगितलं गेलंय. त्यामुळं पॉक्सो कायद्याच्या सेक्शन एकोणीस दोन आणि सेक्शन एकवीस एक नुसार या दोघींवरही कारवाई करण्याची शिफारस शिक्षण विभागाकडून करण्यात आली आहे. त्यानुसार आवश्यक ते पुरावे गोळा करून पोलीस यावर योग्य तो निर्णय घेऊ शकतात असं केसरकर यांनी स्पष्ट केलं. वर्ग शिक्षिका दीपाली देशपांडे यांनी आपण शाळा प्रशासनाला याबाबतची माहिती चौदा तारखेला दिल्याचं सुरुवातीला सांगितलं होतं, पण नंतर आपण सोळा ऑगस्टला शाळा प्रशासनाला माहिती दिल्याचा जबाब दिला. त्यामुळं या दोन्ही स्टेटमेंट्समध्ये विसंगती असल्यामुळं पोलिसांनी वर्ग शिक्षिकेची चौकशी करावी. प्रशासनाला जर खरंच याबाबतची माहिती चौदा ऑगस्टला देण्यात आली असेल आणि त्यांच्याकडून आरोपी विरोधात कारवाई करण्यात आली नसेल तर शाळेचे अध्यक्ष आणि सचिव या दोघांनाही पॉक्सोची एकोणीस दोन आणि एकवीस एक ही कलमं लागू होतील. त्यामुळं शाळा प्रशासनानं त्यांची जबाबदारी योग्य पद्धतीनं पार पाडली की नाही, त्यांना या प्रकरणाची माहिती चौदा तारखेला मिळाली होती की सोळा तारखेला हे पोलीस तपासात कळू शकेल असंही केसरकर म्हणाले आहेत. पीडित कुटुंबीय पोलिसांमध्ये तक्रार करायला गेल्यावर ती नोंदवून घ्यायला उशीर का झाला यामागची कारणं पोलीस शोधत आहेत. बदलापूरच्या मध्यवर्ती रुग्णालयात मुलींना वेळेवर उपचार मिळाले नसल्याचा आरोपही पीडित मुलींच्या पालकांनी केला होता. त्यामुळं त्याबद्दलची चौकशी राज्याच्या आरोग्य विभागाकडून केली जाईल. तसंच शाळेवर प्रशासक नेमून शाळा पूर्ववत चालू झाली आहे, पण शाळेचं कार्यकारी मंडळ बरखास्त करण्याबाबत शाळेला नोटीस पाठवण्यात येईल. जर कार्यकारी मंडळाला याबाबत आधीच माहिती असल्याचं आढळलं तर मंडळाच्या सदस्यांवरही कडक कारवाई करायला सरकार मागे पुढे बघणार नाही असं Deepak Kesarkar यांनी स्पष्ट केलंय. शालेय शिक्षणाधिकाऱ्यांना ही घटना तातडीनं वरिष्ठांना कळवणं गरजेचं होतं. त्यांनी याबाबतचा रिपोर्ट वीस ऑगस्टला शिक्षण विभागाला दिला. जर सोळा तारखेला या घटनेची माहिती मिळाली होती, सतरा तारखेला आरोपीला अटक झाली होती, तर या दोन तारखांना शिक्षणाधिकाऱ्यांनी शिक्षण विभागाला कळवणं अपेक्षित होतं. त्यामुळं यामध्ये एका अधिकाऱ्याचं निलंबन करण्यात आलंय. इतरही अधिकारी या दोषी आढळल्यास त्यांनाही निलंबित केलं जाईल. प्रत्येक शाळेत सीसीटीव्ही लावणं आवश्यक आहे, पण या शाळेतलं पंधरा दिवसांचं सीसीटीव्ही फुटेज हे गायब झालंय. त्यामुळे यामागच्या कारणांची चौकशी करण्याची शिफारस शिक्षण खात्याकडून पोलिसांना करण्यात आल्याचं केसरकर म्हणाले. तसंच राज्यातल्या शाळांमधल्या मुलांच्या सुरक्षेसाठी सरकारकडून विविध उपाययोजना राबवण्यात येत आहेत, ज्यात सीसीटीव्ही बसवणं, त्यातलं फुटेज सुरक्षित ठेवण्याचा समावेश आहे. शाळांमध्ये स्वसंरक्षण प्रशिक्षण देण्याची प्रक्रिया पन्नास टक्के पूर्ण झाली असून लवकरच त्याबाबत आदेश जारी केला जाईल. सीसीटीव्ही सोबतच प्रत्येक शाळेत पॅनिक बटन बसवण्याचा प्रस्तावही गृह विभागाला देण्यात येईल असं केसरकरांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. दोन्ही पीडित मुलींच्या शिक्षणाचा सगळा खर्च राज्य सरकार करणार असून अत्याचार झालेल्या पीडितेच्या कुटुंबियांना दहा लाखांची तर अत्याचाराचा प्रयत्न झालेल्या पीडित मुलीच्या कुटुंबियांना तीन लाख रुपयांची मदतही सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. तसंच मुलींची ओळख समाजासमोर उघड होणार नाही याची काळजीही घेणार असल्याचं केसरकर म्हणाले. दुसरीकडे या प्रकरणात पोलिसांनी शाळेचे अध्यक्ष, मुख्याध्यापिका आणि सेक्रेटरी यांना फरार आरोपी म्हणून घोषित केलंय. त्यांना कधीही अटक केली जाऊ शकते. या प्रकरणातला मुख्य आरोपी अक्षय शिंदे याची पोलीस कोठडी सव्वीस ऑगस्टला संपल्यामुळे त्याला सोमवारी पुन्हा एकदा न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. कल्याण न्यायालयाकडून अक्षयला आता चौदा दिवसांची कोठडी सुनावण्यात आली आहे. याशिवाय या प्रकरणातल्या कलमांमध्ये वाढ करण्यात आली आहे. अक्षय विरोधात कलम सहा आणि कलम एकवीस अशी दोन कलमही लावण्यात आली आहेत. यात वीस वर्ष किंवा आजन्म कारावास होऊ शकतो असं सांगितलं जात आहे. त्यामुळं अक्षयला कठोर शिक्षा देण्यासाठी पोलीस प्रयत्न करत असल्याचं आता समोर येत आहे. पण शालेय शिक्षण विभागाच्या चौकशी अहवालातल्या मुद्द्यांमध्ये खरंच तथ्य आहे का? सीसीटीव्ही फुटेज गायब कसं झालं हे आता पोलीस तपासात समोर येणार आहे. शाळेच्या मुख्याध्यापिका आणि वर्ग शिक्षिका या प्रकरणात सहआरोपी होणार का? शाळेचे अध्यक्ष आणि सचिवांवरही पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल होणार का? हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.